नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण भरलेली मिरची बनवत आहोत. ही मिरची एवढी चमचमीत अगदी खायला टेस्टी होते. खिचडी भातासोबत अगदी तोंडी लावायला, डाळ भातासोबतसुद्धा अगदी छान लागते. भाजीलासुद्धा मागे टाकेल, भाजी बनवली नाही तरीसुद्धा चालतं, पोळीसोबतसुद्धा अप्रतिम लागते. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण जाड मिरची घेतलेली आहे, ती आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर तिला मधून कट करून घ्यायचं आणि आतील सगळ्या बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने कट करून संपूर्ण बिया काढून घ्यायच्या, म्हणजे सारण आतमध्ये छान भरता येतं आणि बिया खायला अगदी दाताखाली येतसुद्धा नाही. बघू शकता मिरची अगदी हिरवीगार ताजी ताजी आहे. या मिरचीला छान संपूर्ण बिया काढून कट करून घेतली. त्यानंतर हिला आतून थोडंसं असं बोटाने मीठ लावून घ्यायचं, म्हणजे मिरची खायला अगदी टेस्टी लागते, अळणी लागत नाही. त्यानंतर सगळ्या मिरच्यांना आपण मीठ लावून घेतलं. आता आपण यामध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतले. ते बेसन पीठ आपण टाकल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचं डेसिकेटेड कोकोनट जे बाजारात मिळते ते टाकून घेतले. तुम्ही किसलेलं खोबरंसुद्धा टाकू शकतात. त्यानंतर अद्रक, लसूण, मिरची आणि एक चमचा जिरे टाकून जे वाटण तयार केलं होतं ते एक चमचा यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अजून एक चमचा जिरे टाकून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, एक चमचा धनेपूड टाकून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचे आणि 2-3 पळी तेल टाकून घ्यायचं, म्हणजे सारण अगदी छान खरपूस होते. एकजीव केल्यानंतर तुम्ही बघू शकता एक लिंबूसुद्धा पिळलेला टाकून घेतलेला आहे. छान सारण असं तेलामुळे थोडंसं असं ओलसर झालेलं आहे. पाण्याचा वापर जराही न करताच आपल्याला हे सारण बनवायचं आहे. हे सारण तुम्ही अगदी 8 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. 8 दिवस अगदी छान असं टिकून राहते. त्यानंतर मिरचीमध्ये हाताने सारण अशा पद्धतीने प्रेस करून दाबून दाबून भरून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये सारण बाहेर निघत नाही. सगळ्याच मिरच्या आपण सारण मस्त प्रेस करून भरून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये 3-4 पळी तेल टाकायचं, 1 ते 1.5 चमचा मोहरी टाकली, 1 चमचा जिरे टाकलं. त्यानंतर यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घेतला, म्हणजे चव अगदी छान येते. त्यानंतर हे सगळं एकजीव करायचं, थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद टाकायची, तीसुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता आपण मिरचीमध्ये सारण भरून ठेवलेलं होतं ती यामध्ये व्यवस्थित एक एक करता ठेवून घ्यायची, एकदम ठेवायची नाही, अशा पद्धतीनेच ठेवायची, म्हणजे सारण बाहेर येत नाही. संपूर्ण मिरच्या ठेवून घेतल्यानंतर व्यवस्थित हळूहळू असं एकजीव करत जायचं, म्हणजे सारण बाहेर येणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची. 5 मिनिट आपल्याला या मिरचीला अशाच पद्धतीने तेलामध्ये वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मिरची थोडीशी नरम पडते. त्यानंतर यामध्ये उरलेलं सारण आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. पाण्यामुळे मिरची पटकन शिजून जाते. तेलामध्ये करायची तर तेलामध्ये सुद्धा तुम्ही करू शकतात, पण थोडंसं पाण्याचा वापर केला मिरचीही पटकन शिजते, छान नरमसुद्धा राहते आणि खायला चपातीसोबतसुद्धा अगदी छान लागते. त्यानंतर आपण यामध्ये आधी थोडंसंच पाण्याचा वापर केला, नंतर अजून थोडंसं टाकलं म्हणजे अर्धा ग्लास पाणी पूर्ण झालं. त्यानंतर 5 मिनिट परत झाकून ठेवायचं, एकजीव करत राहायचं. अशाच पद्धतीने 15 ते 20 मिनिटात मिरची अगदी शिजून छान होऊन जाते. बघू शकता मसालासुद्धा अगदी खरपूस कुरकुरीत झालेला आहे. खायला तर अगदी टेस्टी होती, खायलासुद्धा अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करू शकता.